जोरात आवाज तर करा रे. ए, यांची मिली बघत झाली आता ही. हा कशी टाली वाजवायला दाखवा बाबा. एवढ्या जर कसं काय नाव आहे द्यायची. हा डोलो मिटकाचा असतील आई. डोलो मिटक बाबाला आठव. ए चल जीजी ना पण आउट. हा उडल्या उडल्या. घाम पडला होता, घाम पडला होता. हाय तर नमस्कार मित्रांनो, कॅमेरा खराब वाटतंय, पुसलाय का? बरोबर आहे. हाय तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉग मध्ये. आणि आज आहे गणपती बाप्पाचा पहिला दिवस. आपल्याला काही जमला नाही, आगमनाचा ब्लॉग गेला, कारण तर आमचा आयुष्यात पहिल्यांदा गणपती बाप्पा घरपोच झाला आदल्या दिवशी, त्याच्यामुळं मला काय आगमनाचा ब्लॉग घ्यायला जमला नाही. त्याच्यामुळं आता आपण दरवर्षीप्रमाणे कसा खेळ खेळतो.
आठवण आली गणपती बाप्पाची, आठवण आली गणपती बाप्पाची.
हा लय आठवण आली.
मी सांगत होती,
सो फायनली गणपती बाप्पा आपल्या घरी आगमन झालेले आणि दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण आपण खेळच खेळणार आहोत.
मी बोलत होती ना.
तर सगळी खेळ खेळायला जमलेले आहेत पोरी. हे रेडी आहेत का? आवाज नाही, आवाज नाही, जेवल्या नाही वाटत. एकटी का आवाज? ए रेडी आहेत का? चला तर आपण आता साधी सिंपल गेम आहे ती गेम खेळूया. आजच्या दिवशी फक्त एकच गेम खेळू, कारण त्या आव्या गेलाय तिकडे केस कापाला, परत बाब्या गेलाय आंबाडीला दर्शन घ्यायला, आणि पापा गेलाय कुठं गोडाऊनला. त्याच्यामुळं सगळा पेर होणार आहे. एकट्याला मला जेवढा जमल तेवढा मी घेतो आणि एक गेम ज्यांची साधी सिंपल अशी एक गेम खेळतो आणि बक्षीस त्यांना उद्या देतो, मग तेव्हा ती उद्या येतील खेळायला, असा काम करतो. तर चला आपण छोटाशी गेम आहे ती तुम्हाला मी व्यवस्थित सांगतो आणि मी खेळतो. तुम्ही पाच जणी मागे राहा आणि तुम्ही बसू पण नका, नॉर्मल डोकं कोंड्या राहा नाही तर. नाही नाही तू लंबू मध्ये मोडतेस, या बुट्यांमध्ये मोडत्यात. चुटके तू उभी
आपण तर डायरेक्ट बारीक पोरींच्या
चुटके तू उभी राहिली तरी पण त्यांच्यात तेवढी येशील, काय ताण नको घ्याव. आजच्या पुरती एकदम साधी सिंपल गेम आहे. ये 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 हा बोल. हो काका
बाय बाय.
सर या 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 या.
गेम खेळायला ये ना.
ती वरती का नाही काय किल्ला नाही का?
नाही नाही ते आता ते दोघं जण माझ्यासाठी काम करतील, ते तुम्ही लगेच नाही रे चाल चाललं ना रे? नाही ना, आहेत ना, मग काय ताण नाही. चला आपल्याला जोडीदार भेटलेले आहेत. खरं लय फोनवरती टाकलाय गे. ये लवकर आतमध्ये ये.
ए, या. निलिमा ये निलिमा.
लगीन झालाय
अगं बस ना.
बस ये. थांब तुम्हाला वही देता हो का मी. आता सगळ्यांची नावं घेत घेतल्यात. ज्याची टाली वाजली म्हणजे कसा खेळे माहितीये का, एक डोलं बंद करायचं आणि टाली वाजवायची. दोघींची एकदा वाजवली तर तिघींची एकदा पण वाजव. एकदाच वाजले त्या बाद, चुकून एकाच वाजली असा एक टाली वाजली मग त्याची काउंट करायची टाली. शेवटला मग त्यांना बक्षिसा द्यायची. ती उद्या बक्षिसा, उद्या लगेच बक्षिसा दिली ना तर ती आज येतील. म्हणजे आज आल्यात ना त्यांना उद्या बक्षिसा दिली तेव्हा उद्या येतील. आई तू पण उभी राहते का? रे ना उभी तिथं त्या टालीत तर वाजवायचे नाही का रे बाबा? परमिशन दिली बघ. हा दे जिजाबाई नाव घे. कशी टाली वाजवायला दाखवा बाबा. एवढ्या जर कसं काय नाव आहे द्यायची. एकदम नीट निरखून निरीक्षण कर. बसा चला डोलं बंद करा, डोलं बंद करा. आणि मी सांगेन ना स्टार्ट बोललो ना तर तुम्हाला तुमच्या वया का टाली वाजवा नाही तर नका वाजवू.
आम्ही वाजवले काहीच नाही भेटणार.
नाव बक्षीस कसा भेटेल? ज्याचं काउंट जास्त होईल त्यालाच भेटेल ना.
बोल.
हा डोलं मिटकाचा असतील आई. डोलं मिटक बाबाला आठव.
मांडी घालून बसतो का आम्ही?
स्टार्ट. हा रियाची काउंट कर. कोणची? तशूची. तशूची काउंट कर, तशूची काउंट कर. या सगळ्या उरल्या चौघी जणी उरल्या होत्या, पण एक चान्स द्यावा आपण त्याला का.
ए मग मी पण शेवटलाच टाली वाजवायला.
चालू आहे, चालू आहे तुमचं, चालू दे.
अरे
हा चला सोनू ना ही गेली बाद, एका मागे एक वाढल्या.
चंगू मंगू कोण मंगू गायब. घे आता डबल.
चल एकदा परत. तुम्हाला समजलं नाही, तुम्हाला समजलं नाही. हा चल सोनू ना ती बाद का दोघी जणी.
कोण तुझं नाव काय?
हा तर दोघी जणी बाद.
हा चुकीची कोणी
हा चुकीची पोली कर,
वाजवत नाही राहायचं.
वाजवत नाही तुम्ही. डोलं बंद करा, डोलं बंद करा, डोलं बंद करा. मी तुम्हाला सांगत नाही का चालू आहे का नाही. डोलं बंद करा. हा तर करीनाचा काउंट कर एक. तशू काउंट कर.
करी ना का डोळे बंदच ठेव तू. डोळे बंद.
डोलं बंद ठेव. हा तस हा त्या पो हिचा नाव काय?
तशी पण घ्या इमानी
हिमानीचा ना काउंट कर.
परी आई तर
करीना, पन्नू, हे त्या दोघी जणी गेल्या. करीना आणि हिमानी गेली. चल
उद्या का काय
हा तशू काउंट कर, पन्नू काउंट कर. कर ना काउंट.
म्हणजे काय
अरे एक एक लिही ना त्यांच्या पुढं. चालूच आहे. पन्नू काउंट कर, तशू काउंट कर. ए चल जीजी ना पन्नू आउट.
जीजीने पण आउट झाला.
हा आता तुम्ही दोघी जण राहिल्या.
आई ना कशी
आई आई तुम्ही दोघी जण राहिल्या. चला काउंट कर. डोला बंद कर, डोला बंद कर, डोला बंद कर. चालूच आहे. आईची टाळी काउंट कर, तशूची कर. गेला गेला गेला. डोला बंद कर ना. तुला टाळं वाजव ना, टाळ्या वाजवीतच राहा. राव राव वाजवीत.
दोघी
झाले आता.
मग आता हे जिंकला कोण?
जिंकला कोण नाही, तू काउंट कर ना.
टाळल्या का तशूच्या
हा तशूच्या टाळ्या आहेत, जेवढ्या टाळ्या वाजवील तेवढा बक्षीस देईन ना तिला मी.
म्हणजे
हा समजलं का? जेवढ्या टाल्या काउंटिंग कर तेवढं बक्षीस देईन तिला मी.
अरे टाळ्या काउंटिंग करायच्या आहेत त्या. अरे मग आता अ, या चला.
आता तुम्ही समजलं का? ज्यांच्या ज्यांच्या टाल्या नावेल ना त्याच्या पुढं काउंट कर. सगळ्यात जास्त तस्वीतानी मारल्या टाल्या.
इकडे ना.
स्टार्ट बोलू दे आता.
बाबू जिंकायचंय.
जी सगळी आमची बुट्टी माणसं ती खाली बसवल्या डायरेक्ट.
मी बाद आहे का?
हे बघ करिश्माचा बघ, एक डॉलर उचकाल हलक्या नाही का.
ए, शपथ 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 नाही.
याच्यामध्ये जवळपास पहिल्या स्टार्टिंगला दोन तीन तर इथे गेलते.
हा ना, एक सातच वाजलेल्या. हा घे.
विचारच करीत नाही तुम्ही. थोडासा माइंडली विचार करा ना. विचार हिच्या वाजून नका ना, वाजवीत नका ना राहू. याचा रिया ना करिश्मा उठा उठा,
झटकन काम झाला.
झटकन झटकन. दोन दो बंद करा बंद करा डोला.
प्रिन्सी डोल बंद कर.
अरे पसायचा नाका बोलल्या काय मारा मारा टाल्या. हा चला या दोघी उठा.
या दोघी बा, या दोघी जान्हवी आणि मोक्षता. बाबा प्रिन्सी आणि सिद्धी.
अक्षदाची एक झाली.
चल प्रिन्सी सिद्धी चल लवकर काउंट कर एक एक.
गाडो जिंकायचं आहे का?
तिचा सिद्धीचा काउंट कर.
सिद्धीच्या दोन. प्रिन्सी टाळे वाजवत राहायचंय. काय नाही वाजवत. ती काय करते, एक वाजली का दुसरी वाजवते. जोडीला पाहिजे. म्हणजे यांच्या भरपूर झाले. दोन वेळाच वाजते.
हे चॅप्टर आहे दोघी वाली. ए डोला बंद करा डोला बंद करा
ती काय करतात, एक वाजवला का लगेच वाजवतात.
डोला बंद कर डोला बंद कर प्रिन्सी.
इंग्लिश मिडियमची पोरच शाटर असेल. का ती इंग्लिश मिडियमला आहे का?
ए बाई वाजवा रे एकदम बिकलाला मार.
प्रिन्सी जोडीला पटापट पटापट वाजवायचे अशा पटापट.
वा मज्जा.
नको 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 खेळू दे खेळू दे खेळू दे.
तिच्या तिच्या माइंडने केलं.
आ उडल्या उडल्या. घाम पडला होता घाम पडला होता.
ओय, कोण पाहिजे तो?
पंधरा पंधरा प्रिन्सीचे आहेत.
मग तिच्या
अकरा बारा तेरा चौदा पंधरा दोघींच्या सेम आहे.
पंधरा.
दोघीच्या पंधरा पंधरा.
परत
नाही नाही टाय कशाला त्यांना बक्षीस देऊन टाकीन ना मी उद्या डायरेक्ट. ह्योच आपला ब्लॉग शेवटचा. बऱ्याच
आम्हाला काहीच नाही.
ए कोणाला काहीच नाही भेटला कोणाला काहीच नाही भेटला.
थांब, कोण
थांब, किती जणी कमी काहीच नाही भेटला बघ.
एकच भेटलंय मला.
हा
रियाला ना मला एक
रिया सोनू हे करी ना तुला किती भेटलाय? एक तरी टाली भेटले का?
मग एकच आहे.
करीना आहे ना.
एकच एक एक वाल्या चला तिकडे चला.
संस्कृती आणि अं, ही पर्यायी पण.
संस्कृतीचा
बसू का हिमानीच्या पण एक आहे.
ही मनीचे किती आहेत? एक अरे एक एक आहे. चला या तुम्ही चला.
बसू का? तशूच्या किती आहे?
हा बसा.
माझ्या
आता हे बाई विचार करा का विचार जरा विचार म्हणजे लगेच नका मी स्टार्ट बोलले वाजू.
नवे.
विचार करा जरा.
बाबू पडशील.
डोला बंद करा रे, पसा चालू. ए इमानीचा एकली, करीनाचा एकली, ए कोण या दोघी. चल एक चान्स, एक चान्स, एक चान्स. चल घ्या आता, डायरेक्ट उडवी नका.
मग एक एक हे लिहिलेलं.
हा ते राहू दे ना. हा ती झाली. चल करीना ना रिया उठ, उठा सरका जवळ, फरक दिसून येऊ दे.
सोनू, तू सोबत कोणाचा होता?
संस्कृतीचा होता, त्यांना अर्धा अर्धा देऊ.
हे ही झाली करिश्मा झाली. हे बा आता दोघी जणी झाल्या का नाही?
या दोघी जण कट झाले.
चला उठा,
बाबा आता मैत्रीण मैत्रिणींची.
चला.
चला मैत्रीण मैत्रिणींची.
थांब ना प्रिन्सी.
हे डोला बंद करा, डोला बंद करा.
राम जप करते.
चला. ए हिच्या तीनली तीनली तीनली
नाही थांबा ना, जेवून नाही नाही जेवून नाही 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 नंतर नाही.
तीन ए
हर्षवती बघ.
चार. ए भाई आता कामच काढला याई. ए चल घ्या लवकर.
मैत्रीण मैत्रीणचं पटापट. हसू नका, हसू नका.
यार वा.
ए, थांबा ना थोडा थोडा.
यांची एकच काउंट करी. हे भजन करायला लागल्या दोघी पण.
चार झाला करिश्मा सोनदीदीचे.
आता कधीच बघितलं नाही.
एक करिश्मा, एक सोनदीदी, चार करिश्मा, एक सोनदीदी,
आता बघितलं. बर्थडे
सोनदीदी दोन, सोनदीदी दोन
नाही, गणपतीला तेव्हा केले ना, इथं जागा नाही पुराला.
करिश्मा
पटापट पटापट पटापट. अरे टाइमपास करते सोनू, टाइमपास करते. पटापट पटापट पटापट. गांगारली गांगारली. डोला बंद करा, डोला बंद करा. वाजवा वाजवा पटापट पटापट पटापट. अरे पटापट वाजवा वाजवा. ए, यांची मिली बघत झाली आता ही. हा नाही नाही, या- यांची मिली बघत झाले. ए तो तिकडे जा, तिकडे जा करिश्मा, जवळ जा जरा. काय नियम मना बदलायला लाग.
प्रसाद चार पाच वाजवलेत आऊट.
आउट आउट. एकच एकच वाजवा रे.
इथं मला यावं तो.
ए, नियम मनात चेंज करायला लागलं.
दोन दोन चार चार करतो ना.
परत चान्स दिले तुम्ही. डोला बंद करा, चालूच आहे तुमचा. थांबा जरा, पुरे येऊन दे. चला संन्यासी बाबा चालू.
दोघी बाजू. नाही नाही नाही
नाही नाही, चल चल, एकदा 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 चान्स. हा चल.
त्याला जोर.
आ.
कोणाची?
होती.
<laughs> चला बाद झाल्या, बाद बऱ्या बाद झालेल्या ते संघ बरबाद गेला असता साप. का रे पोरे, ह्यो पण होता ना रे, याला मी बघलाच नाही. ए चला बाबू, चला दोघ जण राहा, चला चला दोघ जण राहा. ये जा. हा
करिश्मा तिकडे ना.
नाही नाही, चला दोघं डोला बंद करा. <coughs> बाबू तू चल ना.
फिफ्टी फिफ्टी नाईन आहेत तुझे आणि आता तुझे मस्त थांब.
नाही
करा चालू.
हे त्यांचा एक एक काउंट करू आपण.
ए,
डोला उतरू चालू झाला.
आता नाही, हात जोड मग पाया पडतो तो.
<laughs> नाही तुम्ही जाम वाजवल्या टाल्या.
अरे थांबतो, या गणपतीच्या पाया पडतो पहिले हात.
चला चला चालू.
बोल, तो पण हुशार आहे.
चला दोघांच्या तीन तीन, चला दोघांच्या तीन तीन. बस झाला. मला वाटलं तुम्ही दोघा इथं घाम पोरला. आता बोलू आवडला रे खेळ नक्की. किती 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 झालं बघ. जिंकला कोण नाही, सगळ्यांना बक्षीस भेटेल.
तर सोनूदीचं चाळीस आहेत आणि तिचं एकोणसाठ आहेत आणि यांचं तीन तीन आहेत. माझं किती आहे? एकोणसाठ.
एकोणसाठ सगळ्यात जास्त हायटला. हे पण याला एक एक आउट झाले, एक एक आउट झाले, त्याला परत त्याच दिले, त्या घाबत पोरला.
पण त्याला चान्स नव्हता द्यायला पाहिजे.
हा तुला पण दिल तिला.
मग तू हारली ना, बोल. हो ना, त्याला चान्स नव्हता द्यायला पाहिजे.
चला या साईडला या, या साईडला एक फोटो पण काढू आणि ब्लॉगचा एंड करू. लगेच अपलोड करून देतो व्हिडिओ. जेवढं जेवढं पॉईंट भेटलं त्याच्या मानात त्यांना बक्षीस उद्या भेटेल. या रे इकडं. चला आता मित्रांनो अशी गेम झाली. आता याचं बक्षीस आम्ही उद्या देणार आहे. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ना, गेम कशी वाटली तुम्हाला सांगा. का बाबा उद्या म्हणजे कुठली तरी गेम केली होती कमेंट करून नक्की सांगा. इथंच ब्लॉगला एंड करतो.
जास्त बोलतेस.
चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ठेवा. Bye bye.
Bye.
जोरात आवाज तर करा रे.
लय जोरात झाला.